जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी देऊन मी चूक केली - पृथ्वीराज चव्हाण. भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून मीच मोठं केलं, त्यांना मीच काँग्रेसची उमेदवारी देऊन त्यांना आमदार देखील केलं, मात्र ही माझी सगळ्यात मोठी चूक होती असं म्हणत राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माणच्या जनतेची जाहीर माफी मागितली आहे. माण तालुक्यातील दहिवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. यावेळेला त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली आहे. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनीच असं वक्तव्य केल्याने त्यांच्या वक्तव्याने जयकुमार गोरे यांना येणारी विधानसभेची निवडणूक मोठ्या अडचणीची असणार असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोठं षडयंत्र रचल्याचं आता दिसू लागलेलं आहे. त्यामुळे हे षडयंत्र भेदून जयकुमार गोरे पुन्हा आमदार होणार का हे आता पाहावं लागणार आहे.
संघ जर हमखास जिंकायचा असेल तर काही इतर पक्षाचे लोक असतील, पण त्यांना इथे बदल घडवायचा आहे. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. त्याची जर दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आला, आम्ही लावला नाही.
Bureau report, S B N Marathi, Satara.